सांगली शहरातील शांतीनगर येथे पतीने पत्नीचा धारदार शस्त्राने हत्या केली. घरगुती वादातून प्रशांत घाडगे याने पत्नी काजलला माहेरून घरी आणून झोपेत असताना संपवलं. त्यानंतर आरोपी स्वतःहून पोलिसात हजर झाला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहे. गेल्या काही दिवसांपासून काजल आणि तिचा पती प्रशांत यांच्यामध्ये वाद सुरू होते. अनेकदा हे वाद पोलीस ठाण्यापर्यंत देखील पोहोचले. काहीच दिवसांपूर्वी पोलिसांनी समजूत काढत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु हा वाद काही मिटला नाही आणि काजल तिच्या माहेरी मलकापूर या ठिकाणी निघून गेली. काही दिवसांपासून त्या तिथेच वास्तव्यास होत्या. तर दुसरीकडे प्रशांत हा अनेकदा फोन करून तिची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होता. काल प्रशांत याने काजलला मलकापूर या ठिकाणावरून समजूत काढून घरी घेऊन आला. मात्र दुसऱ्याच दिवशी सकाळच्या वेळेस काजल झोपेत असताना त्याने धारदार शस्त्राने वार करून तिची हत्या केली. काजलची हत्या केल्यानंतर प्रशांत याने घराला बाहेरून कडी लावत थेट सांगली पोलीस स्टेशन गाठले आणि घडलेल्या घटनेची माहिती दिली. ही घटना कळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून काजल हिचा मृतदेह सांगली सिव्हिल रुग्णालयात पाठवला आहे.